दारोडा टोल नाक्यावर कापूस भरलेली बोलेरो पलटी. मागून व समोर येणारे वाहने नसल्यामुळे मोठा अपघात टळला. सुदैवाने वाचले चालक व शेतकरी. वर्धा जिल्ह्यातील हिंगणघाट तालुक्यातील दारोडा टोल नाक्याजवळ पोहणा येवतीकडून MH 29 BE 0608 क्रमांक बोलेरो अजय पढाल यांची गाडी 15 क्विंटल कापूस भरून घेऊन येत असताना बोलेरो गाडीचे टायर फुटल्याने दारोडा टोल नाक्याजवळ ही गाडी पलटी झाली आहे. यामुळे शेतकरी प्रसाद झोंटिंग यांचा कापूस हिंगणघाट मार्केटमध्ये भरून घेऊन जात असताना दारोडा टोल नाक्याजवळ गाडी मालक व शेतकरी थोडक्यात बचावले आहेत. तसेच कुठलीही जीवितहानी झाली नाही. गाडीला मार लागत नुकसान झाले असून मागून व समोरून येणारे वाहन नसल्यामुळे मोठा अपघात टळला आहे. हा अपघात दिसताच टोल नाक्याचे RPO Buddhbhushan Jaronde व त्यांच्या टीमने ट्रॅफिक खुले करून रोडवरची कापूस भरलेली गाडी हायड्रॉलिकने गाडी सरळ उभी केली. यावेळी उपस्थिती असलेल्या नागरिकांनी धाव घेत मदतही केली आहे. टोल नाक्याचे कर्मचारी भूषण जारोंडे यांनी सहकार्य केले. Bureau reporter Sachin Mahajan, Navswarajya news प्रतिनिधी, हिंगणघाट.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.